नमस्कार, मी उत्तम विठ्ठल काळे, वांगी गावचा राहणार आहे. तर एक तीन वर्षाखाली आमच्या इकडे कृषी सहाय्यक म्हणून वाघमोडे साहेब होते, त्यांनी मला हे सांगितलं होतं आणि त्यावेळेस काय मी केलं नाही, ते दुर्लक्ष केलं. म्हणजे थोडक्यात काय असेल बघू ज्या त्यावेळी असं दुर्लक्ष केलं.
हां.
पण त्यानंतर आणखी एक दोन ठिकाणी असं व्हिडिओ बघितलं, त्यानंतर मी ही सुरुवात केली. तर पहिल्या वर्षी मी बी बी एफ आणि टोकन फरक बघण्यासाठी एकाच म्हणजे माझी एक ठिकाणी जमीन आहे, तर तिथं दोन प्लॉट टोकन केलं, एक प्लॉट पेरणी केली बी बी एफने.
बीबीएफ.
तर त्याच्यात मला हे फरक दिसून आला की बी बी एफ पेक्षा म्हणजे आपण रेग्युलर पेरत होतो त्यापेक्षा बी बी एफनं दोन क्विंटल वाढलं आणि बी बी एफ पेक्षा टोकनने तीन क्विंटल वाढलं नंतर बी बी एफ पेक्षा बी.
हां. हां हां.
तर त्याचा मूळ मुद्दा इथून मला माहिती झाला की एन डी साहेब असतील यांचे, त्यांनी काय सांगितलं, त्याचं कीड नियंत्रण कसं करायचं ते सांगितलं.
हम्म.
सुरुवातीला नांगरण शेताचं कधी करायचं, मशागत पूर्व मशागत कशी करायची, तर उन्हात नांगरण करायचं, ह्यावेळी अंधाराची नांगरट करायची नाही, उन्हात उताराला आडवी नांगरट करायची जमिनीच्या उताराला, तर ते पक्षी येतात, त्याचं कोश खातात, तर त्यापासून किडीचं प्रमाण कमी होतंय. तर त्यानंतर सगळंच म्हणजे असं बेड घालणे हे सगळं पूर्ण. त्याने पहिल्यांदा मी चार फुटाचं बेड घातलं, त्यावर आम्हाला ह्यांना जसं बारा क्विंटलचा ॲव्हरेज पडला तेवढाच पडला.
किती फुटाचे बेड घातले? हां.
त्यानंतर मी तीन फुटाचं बेड घातलं.
हम्म.
तीन फुटाचं बेड घातल्यावर ते मगाशी आपण हिशेब केलाच किती किती पंधरा क्विंटलचं ॲव्हरेज, एकरी पंधरा क्विंटलचा ॲव्हरेज पडला मला.
पंधरा क्विंटल एकरी आलं.
तर तुमच्या जरा जमिनी भारी आहे, ते आमच्या एवढ्या भारी नाही, ते जरा खडकाळ थोड्या काळ्या अशा आहेत त्या.
हम्म.
हां, मग तणनाशक म्हणचाल तर ते पुडी भेटते, ती पुडी टोकन केलं आणि लगेच सकाळ उठून ती फवारणी केली.
तणनाशकाचं कसं केलं? बर, सांगा ना. हम्म. हां. हम्म.
आणि गेल्या वर्षी त्याच्यात बदल केला मी. एक जणांनी सांगितलं गोल पण चालतंय, हागलूरचं जगताप म्हणून आहेत बाबू अं, बाहू जगताप काय तर असं नाव आहे त्यांचं, त्यांनी सांगितलं गोल पण चालतंय त्याला.
हम्म. बर. हम्म.
तर मी काय केलं, टोकन करण्यापूर्वी बेड घातलं आधी, नंतर भिजवलं ड्रीप हातरून, पाऊस पडला तरी पण पाणी सोडलं अनेक ड्रीपनं, उगवलं तण, परत टोकन केलं आणि लगेच गोल मारलं.
हम्म. हां. हम्म.
आज टोकन केलं की सकाळ उठून गोल मारलं, तर त्याची खुरपणीच करायची गरज पडली नाही मला, अजिबात खुरपलंच नाही त्याला.
हम्म.
उगाच कुठं तर राहिलेलं हुकून चुकून एक दोन तीन बाया फिरवल्या, त्याच्यावर सोयाबीन काढूनच घेतलं.
आता तुम्ही तीन वर्षापासून हे केलंय, तर पहिल्या वर्षी काय बदल केला, दुसऱ्या वर्षी काय बदल केला, तिसऱ्या वर्षी काय बदल केला सांगा.
हम्म.
पहिल्या वर्षी बी बी एफ केलं आणि ही टोकन केलं, पण ती चार फुटाचा बेड,
चार फुटावर केलं. चार फुटा म्हणजे जास्त मोठा झाला बेड, कारण एका बेडवरती दोनच लाईन घेतल्या तुम्ही.
हा बेड मोठा झाला असा. हा दोनच लाईन घेतल्या, हा बदल केला हे.
हां, आणि मग दुसऱ्या वर्षी बदल केला. हम्म.
मग ही तीन फुटाचा बेड गाठला, त्यावर ही आता सहा इंच म्हणजे साठ सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटरवर बरोबर योग्य अंतर ठेवून टोकन केलं.
हम्म. हम्म.
त्याच्यावर पण आता मला वाटतं की आणि थोडं दाटच होतंय, म्हणजे सूर्यप्रकाश असा मिळत नाही, किडीला आतमध्ये लपायला जागा भेटते.
हम्म.
त्यामुळं आता ह्या वर्षी यांनी जसं म्हटलं तसं नऊ इंचावर
हम्म.
चालू आहे नियोजन.
आता तुमचा हा अनुभव असेल की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही गावात पहिल्यांदाच केलं त्यावेळेस तुम्हाला गावातल्या लोकांनी येड्यात काढलं,
हम्म येड्यात म्हणजे मला म्हणले उगं काय तर कोणाचं तर ऐकून काय तर करते, ह्याला काय कळत नाही.
त्याला काय कळत नाही. हां,
म्हणून मी बेन बेन सगळं पूर्ण टोकन कराच ती दोन प्लॉट केलं टोकन आणि एक प्लॉट पेरून काढला.
थोडं केलं, कारण पहिले दोन महिने दीड महिने तर ते काय मनात भरतच नाही, नाही का, ते मग घरची पिशव्या येते.
म्हणलं हा आमचा एक जवळचा मित्र आहे, म्हणला आपल्याला डोकं नाही म्हणलं तर दुसऱ्या डोक्याने शेती करायला लागला.
हां हां
हा मग मी म्हणलं असू दे बाबा, काय तर असू, एक वर्ष फेल म्हणून करतोय, म्हणलं करू दे मला.
हां
मग केलं तर जेव्हा उत्पन्न भेटलं तेव्हा गेल्या वर्षी त्यानं स्वतःच टोकन केलं.
हां.
हम्म
अच्छा, पहि शेवटच्या वर्षी मागच्या वर्षी काय बदल केला अजून, त्यात सुधारणा काय केली?
आणि मागच्या वर्षी बदल करायचा होता पण ते काय एवढा फार जमला नाही मला. म्हणजे बियाची सेटिंग ती कंपल्सरी ती चकती जी आहे याच्यामध्ये ती एकच बी उचलायचा मी प्रयत्न करत होतो, पण ती डबलच उचलत होतं, डबल टेबल.
हम्म. अच्छा, दोन बी उचलले.
नाही, ते तर आहेत की
हा
हां, आहेत ना.
सत्तर नंबरचे आहेत. आहे.
आहेत पण ते नाही जमलं. मग एकच क्लिअर जर एक बी बसला तर बी काय एकसारखा नाही,
हा, ते आहे, ती पण चकती आहे ते त्याच्यात
हम्म.
त्याच्यात मग काय काय घर फेल जाते ती, असं पण होतं त्याच्यात.
हां हां.
मग
दोन बी पडलेलं बरं वाटतंय तुम्हाला का एक बी पडलेलं?
एकच बी पाडावा.
एकच.
आपण उगवण क्षमता तर करतोच,
नऊ इंचावर.
हां
बीज प्रक्रिया करतोच, बरोबर आहे.
हां.
मग उगवण क्षमतेतनं आपणाला कळतं आपलं बियाणं किती टक्के उगवते.
हम्म.
मग किती टक्के उगवते तर आपलं कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के उगवून व्हायलाच पाहिजे, तरच ती पेरणीयोग्य बियाणं आहे.
तर मागच्या वर्षी तुम्हाला बी किती लागले एकरी?
त्याच्या अगोदरच्या वर्षी एकरी चौदा किलो गेलं माझं.
हम्म.
मागच्या वर्षी मी पावणे दोन एकराचं एकदमच बीज प्रक्रिया केली तर एकोणीस किलोतच झालं ते,
पावणे दोन एकरी एकोणीस किलो.
एकोणीस किलो झालं.
अच्छा, मग आता या वर्षीचं काय तुमच्या डोक्यात आहे, कसं करायचं आहे?
ह्या वर्षीचं माझ्या डोक्यात सात ते आठ किलो मध्ये व्हायला पाहिजे एकरी टोकन.
एकरी लय कमी व्हायला लागले.
कमी जरी झालं तरी त्याला अंतर जास्त भेटतंय ना.
हां, म्हणजे आता एक लक्षात घे की आता हे उत्तम काळे आहेत, यांचं प्रयोगशील शेती आहे, ते दरवर्षी प्रयोग करतायत आणि प्रयोगातून सुधारणाच व्हायला लागली.
हम्म
ह्याच्यातला एक महत्त्वाचा पार्ट आहे की त्याला ठिबक किंवा स्प्रिंकलर दोन्हीपैकी काहीतरी पाहिजे, कारण तुम्ही बेडवरती पीक पीक घ्यायला लागले, स्प्रिंकलरपेक्षा ठिबक, कारण स्प्रिंकलर तुम्ही आता सगळ्यांनी आपला अनुभव घेतला, स्प्रिंकलरचा कुटाणा जास्त आहे, त्यामुळे ठिबक कंपल्सरी पाहिजे, भले ते तुमचं नॉन I C असू द्या, पेप्सी असू द्या, काय का असं पण ते पाहिजे.
हा स्प्रिंकलर पेक्षा ठिबक उत्तम. हम्म हम्म फुटाणा जास्त आहे. हा काय का असं पाहिजे.
कारण मध्ये जर गॅप पडला तर हे पीक आपल्या पिकापेक्षा थोडेच अडचणी जास्त येत आहे, तर त्यामुळे थोडंसं त्याची पण आपल्याला तरतूद केली पाहिजे.
हा
मला वाटतंय काळे साहेबांनी बऱ्यापैकी माहिती सांगितली.
अन त्याला कीड नियंत्रण पण त्याच महत्वाचं आहे ना.
अजून काय तुम्हाला सांगायचं आहे? हां
आता आपण तिथं प्रकाश सापळा बघितला, तर आता ही झाला तुमच्या ऊसाचा किंवा हुमणी किडीचा आहे, तर ही सोयाबीनसाठी आपण हे कसा वापरू शकतो प्रकाश सापळा जमिनीवरचा?
हो हां, सोयाबीनसाठी आता बाकीचं तुमचे ट्रॅप्स आहेत, लोर्स आहेत किंवा शेतामध्ये पण आपण लाईट लावलं तर त्यामध्ये पण कंट्रोल होतील.
हा हा मग त्यांनी जशी आता ही एक बांबूची काठी उभी त्याला आडवी लावली, तसेच दोन काट्या लावायच्या, त्याला एक आडवी बांधायची, आपल्या झाडाची हाईट त्या हिशोबानं त्याला अशी एक मोठी पाटी
हां हां हां
बर्ड पॅचेस म्हणतात त्याला, फेरोमेन ट्रॅप,
ठेवायची. हा हा
हां
बर्ड पॅचेस, पक्षी थांबे म्हणतात त्याला.
हा पक्षी थांबे नाही, पक्षी थांबे वेगळा झाला, ते टी आकार झाला असा.
हां ठीक आहे, त्यांचं ठीक आहे. हां ओके, प्रकाश सापळा.
प्रकाश सापळा आपली जी सोयाबीनची उंची आहे त्या हिशोबात एक पाटी ठेवायची आणि हीच प्रयोग केरोसिन किंवा ऑइल डिझेल हीच वापरायचं आणि त्या पाण्यापासून एक फूट अंतरावर बल्ब लावायचा.
हां हां ऑइल हां
हा ही सोयाबीन मधलं प्रकाश सापळा म्हणजे कारण का आता सोयाबीन उंच आणि प्रकाश सापळा खाली, तसं किड्याला दुरून दिसणार नाही ना प्रकाश, त्यामुळं तिथं थोडा गाठा होतो.
प्रकाश सापळा. खाली तर जमणार नाही. ठीक आहे, मला वाटतंय हां अजून
आणि परत ते हे काय म्हणला तुम्ही आता?
ट्रॅप्स, लोर्स.
हा लोर्स,
हां
कोडोली,
स्पोडोलिर्स आणि हेलिलोर्स,
हम्म.
हेलिलूस, दोन्ही पण.
ती पण अतिशय इतकं उत्तम आहे कीड नियंत्रणासाठी की माझ्या हिशोबानं तर फवाराची गरजच पडणार नाही,
हम्म. हम्म.
इतकं उत्तम आहे ते कीड नियंत्रणासाठी.
ओके.
आणि ती परत मग पक्षी थांबे,
हां, ते पण आहे.
हम्म.
हे चिकट सापळे हे ते नंतर झालं, पण आधी ते हेलिलोर्स आणि
हम्म.
कोडोली
स्पोडोलिर्स ती दोन तर कंपल्सरी वापरायलाच पाहिजे.
पाहिजे.
आणि प्रकाश सापळा इकरी एक सापळा लावला तरी पुरेसा आहे.
हम्म. हां
किडींचा जो जीवनक्रम आहे ना, त्या त्यामध्ये ते अं, आडा घालते.
हा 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 चार अवस्था आहेत त्याच्या.
अंडी, अळी, कोश, पतंग अशा चार अवस्था आहेत. मेन कोणती अं, अवस्था? अळी अवस्था. ठीक आहे.
हम्म.
जर जर मीटिंगच होणार नाही त्यांचं, तर त्यामुळे ते फेरोमेन ट्रॅप्स आवश्यक आहे.
आणि हा हा बरोबर आहे की.
चालेल, ठीक आहे.
हा राम राम.
राम राम.